नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र व्हायरल न्यूज, सर्वसामान्य नागरिकांचा बुलंद आवाज. सहा डिसेंबर दिनी शंकर पांचाळ ठाणदार उमरखेड यांचे महाराष्ट्र व्हायरल न्यूज चॅनलला खास मुलाखत.
माननीय पोलीस अधीक्षक सर, अप्पर पोलीस अधीक्षक सर, डी वाय एस पी सरांच्या सूचना आणि आदेशान्वये आगामी सहा डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर कोणीही सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट करू नये. बहुतांश ग्रुपमधले जे ॲडमिन आहेत त्यांनी दोन दिवसामध्ये हे पाच, सहा आणि सात या तीन दिवसामध्ये ओनली ग्रुप ॲडमिन ह्या मोडवर त्या ग्रुपला टाकणे आवश्यक आहे. कोणी जर आपल्या ग्रुपमध्ये आक्षेपार्ह पोस्ट टाकली, त्यावरून काही इश्यूज झाले, काही पर्टिक्युलर धर्माविषयी, जातीविषयी काही पोस्ट केली आणि त्यावरून कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाला किंवा एखाद्या जातीच्या, धर्माच्या, पंथाच्या भावना दुखावल्या गेल्या तर त्या व्यक्तीविरुद्ध तर कारवाई होईलच, परंतु ॲडमिनलासुद्धा जबाबदार धरून त्याच्याविरुद्ध कठोर कारवाई केली जाईल. त्यासाठी कोणीही कुठल्याही स्वरूपाच्या आक्षेपार्ह पोस्ट टाकू नये असे माननीय वरिष्ठांनीसुद्धा सूचना दिलेल्या आहेत. आणि मी पोलीस निरीक्षक पांचाळ, पोलीस ठाणे उमरखेड आपणाला आवाहन करतो की कोणीही अशा अफवांवर किंवा चुकीच्या पोस्ट करू नये. तसे झाल्यास त्याविरुद्ध कठोर कारवाई केली जाईल याची नोंद घ्यावी.